सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिनांक सव्वीस जून हा दिवस राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिन हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण AMRAVATI कार्यालयाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने सकाळी इरविन चौक येथून शालेय विद्यार्थी व कर्मचारी समवेत प्रभात फेरी सामाजिक समता दिंडीचं आयोजन करण्यात आलं. सर्वप्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस राज्याचे माहिती आयुक्त रवींद्र ठाकरे, उपजिल्हाधिकारी ज्ञानेश्वर घ्यात, प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण माया केदार, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण राजेंद्र जाधवर, जिल्हा परिषद AMRAVATI समाज कल्याण अधिकारी ज्ञानबा पुंड यांनी माल्यार्पण करून विनम्र अभिवादन केलं. तदनंतर प्रभात फेरी सामाजिक समता दिंडीला सुरुवात झाली. इरविन चौक येथून या सामाजिक समता दिंडीचा प्रारंभ झाल्यानंतर गर्ल्स चौक, पोलीस पेट्रोल पंप या मार्गाने ही दिंडी मार्गक्रमण करीत असताना महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहाल केलेले आमचे भारतीय संविधान सर्वश्रेष्ठ संविधान अशा घोषवाक्यांचे फलक उंचावीत यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी सर्वांचं लक्ष वेधलं होतं. एका वाहनावर राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा स्थापित केलेली ही सामाजिक समता दिंडी नियोजन शिस्तबद्ध वाटचाल करीत असताना शाहू महाराजकालीन सुमधुर सुश्राव्य पोवाडे यासोबतच राजर्षी शाहू महाराज अर्थातच थोर कल्याणकारी लोकराजाला जयंतीनिमित्त मानाचा मुजरा करण्यासाठी या समता दिंडीत सहभागी झालेल्यांनी राजर्षी शाहू महाराजांनी विज्ञान आणि मानवतावाद, विज्ञान आणि धर्मनिरपेक्षता, विज्ञान आणि सर्वधर्मभाव, विज्ञान आणि व्यक्तीचे कर्तृत्व यांची सांधेजोड केलेली आहे याचे महत्त्व पटवून देत राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून मानाचा मुजरा केल्याचं चित्र यावेळी दिसून आलं. Bureau report, R C N news.